नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचे Sabudana Vade आणि त्याचसोबत खाण्यासाठी उपवासाची चटणी बनवणार आहोत. एकदम कुरकुरीत आणि टम्म फुगलेले असे वडे कसे बनवायचे, तसेच वडे तेलात फुटू नयेत यासाठी सुद्धा बऱ्याच अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. मी इथे सांगितलेले सर्व प्रमाण जर तुम्ही घेतले तर एवढ्या प्रमाणामध्ये बरोबर बावीस ते तेवीस मीडियम साईजचे Sabudana Vade तयार होतात. या व्हिडिओमध्ये मी साबुदाणा कसा भिजवायचा जेणेकरून तयार होणारे वडे जास्त तेलकट होणार नाही, तेलामध्ये वडे कसे तळायचे जेणेकरून ते टम्म फुगतील, कुरकुरीत होतील पण तेलामध्ये अजिबात फुटणार नाहीत, अशा भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अजून जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चला मग सुरुवात करूयात. साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी इथे मी बरोबर दोन कप साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये आता भरपूर असं पाणी घालायचं आणि साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. साबुदाणा धुतलेलं पाणी काढून टाकायचं आणि त्यानंतर दुसरं चांगलं पाणी घालायचं. साबुदाण्याच्या वरती अगदी बोटभर हे पाणी आलं पाहिजे एवढंच पाणी ठेवायचं. जास्तसुद्धा पाणी ठेवू नका, नाहीतर साबुदाणा ओला पचपचीत होऊन जाईल आणि वडे तेल पिऊन जातील. आता हा साबुदाणा सहा ते आठ तास आपल्याला भिजवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही रात्रभर जरी भिजवत ठेवलात तरीसुद्धा चालेल. इथे मी हा साबुदाणा रात्रभर भिजवून घेतला होता. तुम्ही बघू शकता किती टम्म फुगलेला आहे. साबुदाणा भिजवताना पाण्याचे प्रमाण यामध्ये अगदी योग्य वापरलं गेलं होतं, त्यामुळे हा साबुदाणा पचपचीत झाला नाही, एकदम मऊसूद भिजला आहे, पण मोकळासुद्धा तेवढाच झालेला आहे. हा आता साबुदाणा व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा. साबुदाणा भिजवताना जर पाण्याचे प्रमाण जास्त झाले तर साबुदाणा एकदम पचपचीत असा भिजला जातो, तो भरपूर असा चिकट होऊन जातो आणि त्यापासून तयार होणारे वडेसुद्धा भरपूर असं तेल शोषून घेतात. हा साबुदाणा मी एका भांड्यामध्ये काढून घेतला. त्यामध्ये तीन छोट्या साईजचे बटाटे उकडून साल काढून मॅश करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर बटाटा हाताने चुरून घालू शकता किंवा बारीक किसणीने किसून घातलात तरीसुद्धा चालेल. इथे मी तीन छोट्या साईजचे बटाटे वापरले. तुमचे जर बटाटे मोठे असतील तर दोनच वापरलेत तरीसुद्धा चालतील. त्यानंतर यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचं वाटण घातलेलं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे जर तुम्ही उपवासाला खात नसाल, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. इथे मी बरोबर दोन चमचे मिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता.
त्यानंतर एक कप भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घेतलेला आहे. हा शेंगदाण्याचा कूटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शेंगदाणे चांगले साल तडकेपर्यंत भाजून घेतले आणि पूर्ण थंड झाल्यानंतर त्याचा जाडसर असा कूट बनवला. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. शक्यतो यामध्ये पाणी घालण्याची गरज लागत नाही. बटाट्यामुळे याला चांगलं बाइंडिंग येतं, त्यामुळेच यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा असतो. तुम्हाला जर हे मिश्रण फार असं कोरडं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावू शकता. जास्तसुद्धा पाणी लावू नका, नाहीतर हे वडे पाण्याने पचपचीत होऊन जातील आणि तेलामध्ये घातल्यानंतर भरपूर असं तेल शोषून घेतील. हे मिश्रण आपल्याला फक्त एकजीव करायचं आहे. याचा गोळा मळला नाही गेला तरीसुद्धा चालेल. कणिक मळतो तसा गोळा आपल्याला अजिबात बनवायचा नाही. उकडलेला बटाटा वापरला आहे त्यामुळे या वड्यांना चांगलं असं बाइंडिंग येतं, त्यामुळे पाणी नाही लावलं तरी चालेल. पण जर गरज असेल, एकदम मिश्रण कोरडं वाटत असेल तर अगदी थोडासा पाण्याचा हात लावायचा, जास्त लावायचा नाही. अशा प्रकारे अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये हे मिश्रण मी व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता याचे वडे बनवून घेऊयात. दुसरीकडे गॅसवरती वडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तयार मिश्रणातून वडे बनवायला घेऊयात. त्यासाठी दोन्ही हात पाण्याने अगदी थोडेसे ओले करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये बघू शकता. तयार मिश्रणामधून अगदी छोटासा गोळा काढायचा किंवा वड्यांची साईज तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढा गोळा काढायचा. हातावरच असा छान गोल करून घ्यायचा आणि बोटांनी चपटा करायचा. साईडच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा एकसारख्या सगळीकडून करून घ्यायच्या. व्हिडिओमध्ये बघू शकता. साईडच्या कडांना चिरा जर पडलेल्या असतील तर वडे तेलामध्ये घातल्यानंतर भरपूर असे तेल पिले जातात. अशा प्रकारे एक मीडियम साईजचा वडा मी इथे बनवून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणखी एक वडा बनवताना तुम्हाला दाखवत आहे. प्रत्येक वेळी वडा बनवण्याच्या अगोदर हाताला अगदी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मगच वडा बनवायला घ्यायचा. त्यामुळे या वड्याला चांगलं बाइंडिंग येतं आणि हा वडा सगळीकडून एकसारखा असा बनवता येतो. मी इथे दोन कप साबुदाणा भिजवला होता, त्यासाठी तीन एकदम छोट्या साईजचे बटाटे उकडून घातले आणि एक कप शेंगदाण्याचा कूट घातला. एवढ्या प्रमाणात मीडियम साईजचे बावीस ते तेवीस वडे तयार होतात. या पद्धतीने मी दुसरा सुद्धा वडा बनवून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. वडामध्ये सुद्धा बोटांनी थोडा दाबून घ्यायचा, त्यामुळे मध्ये जर थोडासा जाड राहिला तर तळताना तो व्यवस्थित तळला जात नाही. याच पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेतले. तेलसुद्धा आपलं मध्यम गरम झालेलं आहे. वडे तळण्यासाठी तेल मध्यम गरम झालेलंच असावं. तेलामध्ये आता वडे सोडून घेऊयात. कढईमध्ये वडे सोडताना जास्त गर्दीसुद्धा करायची नाही. एका वेळी चार ते पाच वडे सोडू शकता किंवा तुमच्या कढईची साईज केवढी आहे त्यानुसार तुम्ही वडे सोडू शकता. साबुदाण्याचे वडे तळताना गॅसची फ्लेम नेहमी मीडियम टू हाय ठेवायची. तेलामध्ये वडे सोडल्यानंतर एक दीड मिनिट वड्यांना धक्का लावायचा नाही किंवा वडे उलटण्याची लगेच घाई करायचं नाही. वडे चांगले सेट झाल्यानंतर मग उलटून घ्यायचे.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या वड्यांना आता हलकासा सोनेरी कलर यायला लागलेला आहे. एकदम लो फ्लेमवरती वडे कधीच तळायचे नाहीत, कारण त्यामध्ये वाफ तयार होते आणि या वाफेला बाहेर पडायला जागा नसल्यामुळे तेलामध्येच वडा फुटला जातो. वडा तेलात फुटल्यामुळे तेल भाजण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे साबुदाणा वडे तळताना नेहमी मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळायचे. त्यामुळे वडे कुरकुरीत होतात, टम्म फुगतात आणि तेलामध्ये फुटतसुद्धा नाहीत. दोन्ही साईडने छान असे अलटीपलटी करत करत हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वड्यांची एक बॅच तळण्यासाठी चार ते पाच मिनिट लागू शकतात. मीडियम फ्लेमवरती छान असे हे वडे तळून घ्यायचे. बघू शकता किती सुंदर या वड्यांना कलर आलेला आहे. अशा प्रकारे छान असे गोल्डन ब्राऊन कलरवरती आपले वडे तळून झालेले आहेत. आता हे वडे झाऱ्याने आपण काढून घेऊयात. यामधलं तेल व्यवस्थित असं निथळून घ्यायचं. शक्य तितकं तेल निथळून घ्यायचं आणि त्यानंतरच हे वडे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. याच प्रकारे मी उरलेले सगळे वडे तळून घेतले. अशा प्रकारे साबुदाण्याचे वडे आपण बनवून तर घेतले. आता त्यासोबत खाण्यासाठी उपवासाची चटणी आपल्याला बनवून घ्यायची आहे. मी इथे अर्धा कप शेंगदाणे छान असे साल तडकेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. मिक्सरचं जे छोटं भांडं असतं त्यामध्ये हे शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यानंतर मी काढून घेतले. त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या घालायच्या किंवा मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच आल्याचे तुकडे करून घातलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन मोठे चमचे गच्च भरून ताजं दही घालायचं. इथे चटणीसाठी दही वापरताना शक्यतो ताजंच वापरा. त्यानंतर यामध्ये चमचाभर जिरे घालायचे. जिरे जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही वापरले तरीसुद्धा चालेल. आणि हे वाटण थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आणि एका बोलमध्ये काढून घ्यायचं. चटणीला छान अशी चटपटीत चव येण्यासाठी मी यामध्ये एक चमचाभर साखर घातली आहे. ही साखर सुरुवातीलाच तुम्ही शेंगदाणे वगैरे घालतो त्यावेळेला घालून बारीक केली तरीसुद्धा चालेल. अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे अगदी पाच मिनिटांमध्ये आपण ही उपवासाची शेंगदाण्याची चटणी तयार केली. चवीला सुद्धा अगदी चटपटीत लागते, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. या चटणीमध्ये आपण दह्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही खाऊन झाल्यानंतर जर चटणी शिल्लक राहिली असेल तर नंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता. दह्यामुळे आंबट होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे मस्त कुरकुरीत असे टम्म फुगलेले Sabudana Vada आणि त्यासोबत खाण्यासाठी उपवासाची चटणी आपली तयार आहे. सोबतच तोंडी लावण्यासाठी मी शेंगदाण्याचा लाडूसुद्धा ठेवलेला आहे. हे वडे किती कुरकुरीत झालेले आहेत हे मी तुम्हाला दाखवते. आवाज ऐकू शकता.
हा वडा कट करून सुद्धा दाखवते. बघू शकता कसा टम्म फुगलेला आहे, आतपर्यंत व्यवस्थित असा तळला गेलेला आहे. इथे सांगितलेले योग्य प्रमाण जर घेतले आणि व्यवस्थित अशा टिप्स फॉलो केल्या तर तुमचे सुद्धा वडे असेच कुरकुरीत होतील, तेलामध्ये फुटणार नाहीत. आता यातला एक घास तुम्ही सुद्धा खा. एकदम कुरकुरीत वडे कसे झालेत नक्की सांगा. आमच्याकडे तर सगळ्यांनाच खूप आवडले होते. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, फॅमिली मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.